हा बघा मित्रांनो, बर्थडे बॉय आहे, छोटा मुलगा आहे माझा, हा मोठा मुलगा आहे आदित्य. तर ह्याचा आज पहिला वाढदिवस आहे मित्रांनो. त्याला कपडे आणलेत आता त्याच्या मामानं. हे बघा घालून एवढं खुश झाला का नाही. हो बाय बाय हो पिल्लू, हो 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 बाय कर, बाय बाय बाय
पिल्लू.
केक आणला आता, केक आणला आता, वाहिनीला म्हणजे केक आणलाय.
बाय कर.
बचा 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 बचा.
केक पण आणलाय.
बसा बसा बसा.
अगं माय माय मामा आनंद.
आपण कशाला आणलं ग? त्यांना आरोग्य तर किती वडापाव
खाली बसा, खाली बसा.
त्यांना येऊ दे, अजून आपल्याला
वडापाव
हा केक पण आणलाय त्यांना, एक कपडे आणलेत.
विचारायचंय डोकं ती विचारायचंय सगळं.
काढला.
बाबे.
जाग त्या फ्रीजमध्ये ठेव ग.
त्याला बड्डे म्हणलं का एकदम खुश होत आहे त्यानं.
ए ठेव की. ए थांब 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 थांब, नको नको राहू दे.
एवढं काय म्हणतो?
पिल्लू हो हो बाय बाय कर, हो बाय बाय कर, बाय
मुंगळे केक ठेवू जा.
मग केक ठेव का एवढा?
बाय. हो हो
हो आद्विक, हो हो बाय.
हो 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 बाय कर, बाय.
हो इकडे.
अरे बापरे, पोहे काढलाय ना,
त्याला
केक काढायला
तुला फुलं लय आवडते.
जमची गोळ्या नाही आणल्या का तिला?
मित्रांनो.
हा.
जमची गोळ्या नाही आणल्या.
कुठे गेली याची मम्मी?
काढलेली कसे काढून
पिल्लू हे बाय कर, बाय. हो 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 बाय कर, बाय.
माया मम्मीला साडी घालून
हो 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 बाय नाही.
त्यांचं काय
दी.
स्प्रे आणला का?
हो का?
कारण बड्डे रोज जरी म्हणलं तरी रोज त्यांना टाळ्या वाजवतोय बड्डे.
दुसऱ्या बड्डेला सागरिकाच्या मागं.
ह्याचा एक बड्डे येतो, ह्याचा ऑगस्टमध्ये बड्डे येतोय. त्याचा आता आला, त्याचा पहिला वाढदिवस आहे मित्रांनो. मित्रांनो व्हिडिओ कंटिन्यू करा.
बघा.
तर हे बघा बड्डेची तयारी केलेली आहे.
पण काय लाटा केक कापायचा केक
हा माझा मोठा मुलगा आहे आदित्य.
झालं.
तर त्याचा बड्डे घरच्या घरीच करीत आहोत आम्ही, कारण आम्हाला रूम बदली करायची, रूम बदली करायची असल्यामुळं अडचण आली थोडी.
खायला नाही का वगैरे वडापाव आहे ना.
तर त्याचा बड्डे खूप मोठा करायचा होता का नाही बाळा?
मम्मी.
ती असं बांधाय पाहिजे.
बरं धरा धरायला जरा घ्या मग.
तारीख करली.
हा.
कसं तरी घातलंय तरी तसंच होईल ते. नाही पप्पानं बरोबर घातलं.
राहू दे, चला लावा.
माझा
तुझी चिकटपट्टी उंगरी चिकटपट्टी कुठं?
तुमच्या दोघाचा
इथं खाली बसते तर खाली बसते.
बघा इकडे. बाईनी हो.
दे केक मला.
बाईनी हो. थोडा हो बाई.
मामी इकडे बघा. कसलं करते हो का? कसे डोळे कशाला करायला?
बाईनी हो.
माय हो हो.
चिमणी उड.
हो. बारके थोडी थोडी काटच की.
परत तसंच निघत नाही ग.
किती वेळ गेल्यात काजलला फोन तर लावा.
काढ की.
फोन लाव बरं माझ्या फोनवर लाव ना.
मोबाईल लावा.
इकडून वर गेलं, इकडून खाली गेलं.
झालं का नाही म्हणा.
बाई झोपायला लागली.
हम्म.
हॅपी बर्थडे आद्विक घ्या.
ए थांबा मामा, पप्पा जरा बायनीचा मामीचा फोटो
बघू आण आले आले. थांब थांब, हे असं धुंडून ठेवू ह्याच्यात.
हा, तुझ्या पण ठेव नाही.
हा, ठेव.
अजून फोटो तिला बघत दिसतोय असं पाठीमागून.
हा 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 धर. हा.
कॅटी लाव का?
थांब, कॅडबरी लाव.
जेम्स, मला बी लावू द्या.
उजेड सोड जरा. नाही असं श- हे काय
मला बी लावू द्या की भिकाऱ्यानं.
हो गए का पाणी?
मला एक दे की.
थांब, ओपन करायला थांब, रुक.
दे दे.
हम्म.
इतना बहुत रहता पकने के बाद बघा ना पाणीचा.
हा, कुठं लाव?
नाही, कुठं दिसते बघा तिथे.
हा लाव.
म्हणजे दोन्ही बी लेकरं गंभीर दिसतात. मी खूप आमची गंभीर झाले तर
गेलं बरं.
हम्म.
तुमचा बी काढ होता आपण ना
ते एक एकच आधी काय एक एक.
तू खाली कर की, एक एक जण करा
आणि पहिलं मामा
मागे सर सावली.
म्हणजे छान दिसते.
पूर्ण असा का असा येलो होतो तसा येलो
हा, काढा काढा.
हम्म.
फालुदा म्हणजे असं तो का तसा पिशवीसारखा त्या होता.
हा, त्याच्यात काय होतं?
मेणबत्ती.
चल बाई.
चला चला.
काढा काढा.
ओळखा.
हा, ओवाळा ओवाळा ते.
त्याच्यात कोण काय? Happy birthday.
बारीक नाम ओढा जरा.
बाय ए हो हो.
नुसती वडावडी.
नुसती वडावडी.
बायनी ऑफ लाईट लाईट.
अद्वैत.
अद्वैत.
एक लाईट आणली मोठी. हा.
आदो
तो त्याला
हा
मम्मी तर नाम कसलं
झुमाया.
नामच
ओढायला.
ए हो का
वडायला नाही त्यांना, हलायच लाय लकला का धरा की धरा त्याचा हो.
हम्म, राहू दे. हम्म, ठेव.
वडत त्याला ती काढा ती पोळी तिथून.
हम्म. उडू द्या आता कसलं तरी.
हा हा.
अद्वैत.
हा, हो, अद्वैत ठेव.
हम्म, खावा साखर खावा.
बाहेर टाकून दिले काय अद्वैत?
नुकरी इकडे दिवे लागले,
मला बी टाकू दे.
हम्म.
नुकरी माची सुटकायला.
साखर नव तांदूळ आहे ते, थांब.
त्याच्या अगोदर गेलती मी लागण्याच्या अगोदर.
कसं बी सवासा असं इकडं आहे.
हम्म.
बायने हॅपी बर्थडे.
नाही म्हणले.
मी तिकडं तिकडं.
माचीस नाही असं
छान नवीन
नुसताच ही आहे. थांब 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 ना बाळा, तू पण पुन्हा उभा.
नवीन आणि
दिवा आहे की दिव्याला तसं लावायचं.
तसं नाही
कशाला तर लावा काढी ना तुझी.
बाने इधर.
अगरबत्तीची काडी आणली.
हम्म.
बाने मोडतील तिकडं.
हम्म, धर.
हा मग फोटो काढू द्या.
Happy birthday.
त्याच्या बायलीला वराव.
पिल्या सरक सरक पिल्लू.
राहू दे की, राहू दे.
लांब ठेवा.
ते जेम्स द्या ना त्याला एक.
बाईने दोन आता माझ्या नाडाता दर बाईने शाकलता.
ही जेम्स घाल त्याच्या तोंडात खायली.
मी जेम्स खाणार आहे.
तुमची माझी बहिणी तर नयत उचार आहे बाई, नयत
तिकडे बाकी तू बी.
तिथे तिथं उभा राहा की त्याला बी नाम ओढ.
नयत उचार आहे.
ह्याला लांब तुझ्या हा लावायचा असते थोडा.
ए फोटो काढा गे.
हा.
आणि एक बरोबर की ते कसं नटाले ते. हा हा जागा पट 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 पट. हा
घ्या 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 ती ओढायला.
दर बाळा तुला बी नाम ओढ.
बाय अद्वैत.
बस उतरून खाली तिथं आला रे बाबा.
पडायला आधी येत.
अद्वैत.
ए, ही फॅन राहू दे की चालू, खाल्ला राहू दे की.
शोक लाईट. अरे रे रे, आधी तर काय बघत बी नाही.
फक्त इकडं पकड.
इजळावली डोळे.
हा झालं झालं का काजल happy
Birthday to you, happy birthday to you.
ओय
एक काड्याचे डबे ब- नाही आधी छान बंद करा.
राहू दे राहू दे, इजत नाही.
हे अद्वैत, हॅपी बर्थडे.
चार घेऊन ये जा.
राहू द्या खुर्चीवर बसूच नका तसंच.
तीन होईल चौघी जण.
हा हा आणि आणि ओवाळ ओवाळ लवकर लवकर ओवाळ.
हा, घ्या घ्या कापा चला ओळ लवकर.
फक्त औक्षण कर आता. हा दिव्या तुझा पुन्हा पाच होते.
हा ओवाळ एक दोन तीन जा लवकर जा लवकर, पाच जण होता जा.
बघ ती दिवा शांत झाला की
बरोबर काप काप.
हॅपी बर्थडे.
तेवढं जोरानं ये,
चला लावून
थोडं जोरानं ओवाळ. आम्ही ओवाळलं का
कापायचंय काप.
जेम्स द्या मामा त्याला, जेम्स द्या.
जेम्स बाळा.
माचीसच नाही त्याच्यात.
माझी तर नाही त्या ठेवीतच नाही तर पलीकडलं इकडे इकडलंच लावायची.
मी खाऊ
कागद बी थोडा कोणता तरी लावून ती लावायचं.
बाई नाही इथंच उभी राहा की अशी
कापायचंय
हो
योगी बघ.
कापायचा.
हो हो बाय नाही हो हो.
माय माय देवा कसा वनवास करावा बोट चाटा तिचे. हा बाई
ये दम किती असतंय का लेकरू लय वेळ झाला दम काढाले.
आण म्हणा लावून लवकर.
आय आण लवकर. झालं का?
धगा धगी दम काढायले.
आण लवकर लवकर आण.
जमाना जमाना
धगायला म्हणून तसं करायला.
कशाने तर पुसून काढा बरं एकदा.
हा हळूहळू न ओवाळ.
पिल्याचे कपडे बिया काय तर पुसून
हा
बाय बाय.
काढा.
मी नाही ओवाळणार,
ठेव हे
चला लावा लावा चला.
डायरेक्ट लाव.
ना. धर बाळा ह्याला पुस पुस.
हे ना पुसाक त्याच्या हात
हा कर की तू औषध कर की पाच जणी होता मग आपण.
दिव्या तुझा.
राहू दे, चला.
लागलं का?
हा
हे बी लावा.
लावू का?
हा
हा लाव. नुगर इकडे तिकडे मग
हे ह्याच्या हातात द्या किती. हे ह्याच्या हातात दे की बाळा, ह्याच्या हातात.
चाकू दे बाळा.
चाकू त्याच्या हातात दे की.
पलीकडून तू, पलीकडून जा,
ह्याचा बर्थडे असतोय रे बाळा.
ओके हे कागद धरी.
तू पलीकडून जा, पलीकडून.
तू ह्याचा हात धरून कापायचा असतोय.
हा हॅ
मग
ते असे उडते फुसके निघते.
बघ माझ्या तोंडावर आलत की सगळं.
बरं चला.
कापा कापा
हॅ चला चला
चला
पलीकडून पलीकडून.
चला घ्या पलीकडून.
फुका बाय बाय
राहू दे चालू तू राहू दे.
इकडं ये की.
फेका.
जा ना तिकडं.
अरे ती इजलं की.
अरे कापू दे किती चाकू घे कापायला. इजलं इजलं गेलं.
ह्याच्या हातात
कापा चौघ जण कापा.
कापा.
हा चौका बी कापा.
धर
हा
कापा कापा कापा.
धर धर.
Happy birthday.
Happy
Day to you, happy birthday to you, happy birthday to your birthday, happy birthday to you.
May God bless you. May God bless you. Happy birthday to you. Happy birthday to you. Advait, तुला वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा.
हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
चला चला केक चला.
तुम्ही तर thank you म्हणा. Thank
Thank you More परिवार.
Thank you thank you. कापी मग.
काय बाबा मी
बाई,
का गं इथं बोलव तेलकट आपल्याला झोपायचंय. ते कुठं ठेवायचं आता?
तिथंच ठेवा की.
खालीच ठेवायचं.
तिथं तिथं ठेव, ठेव तिथं.
असं.
खा पेलो खा.
अरे, त्याच्यात त्यानं ती घातलं की.
टोपली पडली केकवर. सरका सरका.
असं बस इथं, इथं बस. केक पशी त्यानं गेले असते. केक पशी बोट घालेल बरं का त्यानं. हा हा आता करा.
बहिणी हो.
ए हा. हे.
हा हा हा. अगं, बाटली घुसवी ते त्याच्यात आता. केकात बाटली घुसवील ब.
मला मला सांगायचं आता
हा,
Happy birthday.
Happy birthday. माझ्या डोळ्यात कुकू चाललाय मग.
आमची मोठी पार्टी असते म्हणावं, पण आज या आला म्हणा.